नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका कोरेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज मी जातोय मुंबईला. मुंबईला जाण्याचं कारण म्हणजे आम्हाला बोलवलंय गेस्ट म्हणून आणि त्या शोचं नाव आहे HastayNaHasaiyalaPhaje. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया थेट सेटवरल्या गमती. शोच्या सेटवरती जाण्याच्या अगोदर पहा निसर्गाचा सुंदर नजारा.
मैं उस लड़की से बेइंतहा मोहब्बत करता.
ओ, कौन है वो? कौन है वो? तुमच्या आईला
एवढं काय पर्सनल होते याला सांग तर.
तुमच्या आईला जर हे करेगा तो कितने को गिरेगा मालूम है तुम्हें?
तिथे गेल्यावर मला कुठं दम निघतो, घेतला कॅमेरा आणि केला शूट चालू. बकुळी मनातली मनात हसून मला म्हणत होती, याला कुठं न्यायासारखंच नाही रे बाबा. पाठीमागलचे मेकअप दादा बी मला म्हणू लागले, नाद लय बेकार हो शूटिंगचा. या HastayNaHasaiyalaPhaje या शोमध्ये महाराष्ट्रातील विविध कलाकार बोलवले होते. त्यामध्ये आम्ही रील स्टार म्हणून गेलेलो होतो. इथे रील स्टारला बोलवण्याचं एकच कारण आहे की ते म्हणजे यांच्या कलर्स मराठीच्या शोवरती आमच्या रील्स दाखवून, या सेटवरती रील्स दाखवून त्यांचे पहिला दुसरा असे नंबर काढण्यात येणार होते आणि त्यांना मानचिन्ह म्हणून एक ट्रॉफी आणि एक गिफ्ट देण्यात येणार होतं. आता थोड्याच वेळात शोला सुरुवात होणार होती, त्यामुळे त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले होते की तुमचे मोबाईल हे बंद राहतील, सायलेंट राहतील आणि कुणीही आवाज करणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही आमच्या जागेवर बसलोत आणि शो पाहण्यासाठी आम्ही तयार झालो. शो संपल्यावर आम्ही निलेश साबळे सरांसोबत काही रील्स काढले.
तुम्हाला डॉक्टर साहेब, मला माझ्या नवऱ्यासोबत नाही राहायचं.
अहो, काय चांगला माणूस आहे तो, एवढा मोठा कबड्डी प्लेअर आहे.
मग काय करू मग? ते कबड्डी प्लेअर जरी असलं तरी नुसतं टच करते, पळून जाते.
रील्स काढल्यानंतर थोड्या वेळाने अनाऊन्समेंट झाली आणि आश्चर्याचा धक्का बसला. त्यामध्ये आमचा पहिला नंबर, फर्स्ट विनर म्हणून आमची निवड झाली. अशा प्रकारे आम्ही निघालोत आमची ट्रॉफी आणि हा आमचा बॉक्स घेऊन. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. तोपर्यंत बाय बाय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.